शरद पवार लागले कामाला, पराभूत उमेदवारांची दिल्लीत बोलावली बैठक, नेमकी रणनीती काय? रेल्वे स्टेशन समोरील रेस्टॉरंटला भीषण आग, जीव वाचवण्यासाठी लोकांनी छतावरून उड्या मारल्यात. आर बी आय गव्हर्नर आता संजय मल्होत्रा. आर बी आयचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा. शक्तिकांत दास यांचा कार्यकाळाचा उद्या शेवटचा दिवस. विवेकच्या वाईट काळात अक्षय कुमार आला त्याच्या मदतीसाठी धावून, आठवण सांगताना अभिनेता भावूक. राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्याविरोधात अविश्वास प्रस्ताव येणार, पन्नास खासदारांच्या सह्या. पुणे शहरातील पाणीपुरवठा गुरुवारी बंद, कोणत्या भागात पाणी येणार नाही, या दिवशी होणार पुरवठा सुरळीत. अखेर ठरलं, नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी कधी होणार, तारीख आली समोर.